सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आज सुद्धा रायगड पोलीस भरतीबद्दल. काही मुलांमध्ये शंका तयार झालेत, काही मुलांकडे असं वाटायला की आमची पोलीस भरती होणार की नाही आणि मुलींचं तर अजून ग्राउंड चालूच नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी परत एकदा आजची अपडेट देतोय. जे काही दोन दोन तीन तीन दिवसांनी अपडेट देतोय ती अपडेट ऑफिशियल जे काही हे आहेत स्टाफ त्यांच्याकडून घेऊनच देतोय, लक्षात ठेवायचं. त्यामुळे चुकीची इन्फॉर्मेशन नसणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. सो या गोष्टीसाठी जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अशीच स्टेप बाय स्टेप त्या अपडेटसोबत भेटत जाईल. रायगड पोलीस भरतीबद्दल दिनांक नऊ ते दहा हे दोन दिवस पडलेल्या पावसामुळं हे ग्राउंड पुढे गेले हे ग्राउंड पुढे गेले साधारण पंधरा सोळा की सोळा सतराच्या तारखेला जुलैच्या ते ग्राउंड होणार आहे. दुसरी गोष्ट, अकरा बारा तारखेचं जे ग्राउंड आहे नऊ दहाचं कॅन्सल होऊन अकरा बारापासून ते कंटिन्यू करायला, पण पाऊस जोरात असल्यामुळे तुम्ही एक व्हिडिओ व्हायरल झाला होता रायगडवरचा, जे पाणी एवढं मोठ्या प्रमाणात खाली वाहून येत होतं, त्याच्यामध्ये जे काही गर्दी धरलेली होती आपली एक्स वाय झेड जे फिरणारी जे काय म्हणतात पर्यटक, आपले पर्यटक म्हणतो ज्यांना हाव आहे खूप, त्यांना भीती कुठलीच नाही आहे. सो अशी लोक वाहून जाताना किंवा ते आपलं बचाव करत असताना दिसून आलेले होते. सो अशा पद्धतीनं रायगडला ढगफुटी सारखी परिस्थिती तयार झाली, त्यामुळे दोन दिवस ग्राउंड पुढे गेलेला आहे. मग हे लगेच चेंज होईल का? तर तुम्ही जर बघायला गेलं तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, परत इकडं मुंबई, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, पालघर या भागात एवढा मोठा पाऊस आहे की बघायला नको. सलग तीन दिवस झालं मी इथंच आहे, जोरात पाऊस आहे. टोटली चार पाच तासामध्ये पूर्ण मुंबई स्टॉप केलेली होती. अशा पद्धतीने इथलं वातावरण जरा तयार झालेलं आहे. मग आता विषय राहिला की सर मुलींचं ग्राउंड चालू कोणाला कधी होणार आणि मुलांचं ग्राउंड कधी होणार चालू. सगळ्यांचे एवढे प्रश्न येतात की मला शेवटी व्हिडिओ बनवायलाच लागला. सो जवळजवळ नऊ दहा तारखेचं ग्राउंड कॅन्सल झालं, ते होणार आहे काहीतरी पंधरा सोळा की सोळा सतराला. माझ्या मते मुलींचं ग्राउंड मुलींचं ग्राउंड जर कंटिन्यू झालं तर, माझं वाक्य खूप ऐका, मी ऑफिशियल स्टाफ करून घेतलेला आहे, जर ग्राउंड पावसामुळे कॅन्सल झालं दरवेळी तर मग पुढे डेट जाणार ती वीस तारखेपर्यंत जाऊ शकतात मुलांचं. वीस तारखेपर्यंत मुलांचे ग्राउंड जाऊ शकतात आणि वीस तारखेनंतर मग जर कंटिन्यू ग्राउंड झालं तर तर मग महिलांचं ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे. वीस तारखेपर्यंत जर कंटिन्यू विदाऊट पाऊस म्हणजे विदाऊट रेन जर ग्राउंड झालं तर मग वीस तारखेपर्यंत मुलांची ग्राउंड होण्याची शक्यता आहे पूर्ण आणि मग महिलांचे ग्राउंड चालू होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, सारखं मुलं पिडत होते पण सारखं ऑफिशियल स्टाफला मी पिडू शकत नाही, लक्षात घ्या. आपल्याला जी इन्फॉर्मेशन भेटते ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचवायचं काम आपण करत असतो. पण विषय असा आहे की चुकीची इन्फॉर्मेशन सारखं सारखं देण्यापेक्षा थोडा का वेळ होऊन आपण योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत द्यायचं काम आपण करत असतो. सो खूप महत्त्वाचं आहे, रायगडला पाऊस पडल्यामुळे दोन दिवस कॅन्सल झालेले आहे ग्राउंड. नऊ आणि दहा नऊ नऊ जुलै दहा जुलैचं ऑफिशियल जे काही परिपत्रक आलेलं तुम्ही बघितलं असालच, खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं त्यांचं जे मुलांचं जे ग्राउंड आहे ते पंधरा सोळा तारखेपर्यंत केलेलं आहे. म्हणजे सोळा तारखेनंतर उरलेले जे घटक आहेत, उरलेले म्हणजे बाकीचे पॅरलल रिझर्वेशनमध्ये काही मुलांचे झालेले आहेत, काही मुलांचं राहिलेलं आहे ग्राउंड, ते सुद्धा दिनांक तीन म्हणजे तीन दिवस प्लस जर पकडले तिथे तर कदाचित सोळा आणि तीन एकोणीस आणि एक एक दिवस एक्स्ट्रा म्हणजे वीस तारखेपर्यंत हे जे फिजिकल आहे ते मुलांचं पूर्ण होऊ शकतं, जर पाऊस पडला नाही तर. नसेल तर मग पावसाने जोर धरला तर मग हा महिना सुद्धा असाच जाईल असं मला वाटतं. पावसाने जोर धरला तर ते आमच्या तुमच्या हातात कोणाचे नाही आहेत, ते निसर्गाच्या हातात आहे. त्यामुळं जे रायगडचा विषय होता त्या रायगडच्या विषयावरती सुद्धा खूप महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती की रायगड पोलीस भरतीवरती महिलांचं ग्राउंड कधी होणार आणि मुलांचं ग्राउंड उरलेलं कधी होणार तुम्हाला मी सांगितलेलं आहे. नऊ आणि दहा तारखेच्या मुलांचं ग्राउंड कॅन्सल झालेलं आहे, त्यांचं ग्राउंड डायरेक्टली दिनांक पंधरा आणि सोळा जुलैच्या दरम्यान काहीतरी होणार आहे. त्याची अपडेट मागं मी दिलेली आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघायचं आहे व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे. मग आता काय करायचं, महिलांसाठी तर वेळ आहे, तर महिलांनी दोन टाइम वर्कआउट करून म्हणजे मुलींनी दोन टाइम वर्कआउट करून आपला अजून स्टॅमिना, स्ट्रेंथ, एन्ड्युरन्स डेव्हलपमेंट करायकडे लक्ष ठेवायचे आहे. त्याचबरोबर मुलं जे आहेत ते मुलांचं जे ग्राउंड आहे ते वीस तारखेपर्यंत सगळे संपण्याची शक्यता आहे जोरात. वीस जुलैपर्यंत सगळे ग्राउंड पूर्ण होण्याची शक्यता मुलांच्या एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका. शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यांचं फिजिकल राहिलेले आहेत त्यांचं फिजिकल हे शंभर टक्के होणार याची नोंद घ्यायची आहे. कुणीही आळसपणा करू नका. रायगडच्या बाबतीत सांगितलेलं आहे, रायगडचं रिझन पण सांगितलेलं तुम्हाला की पडणारा पाऊस हा मोठ्या प्रमाणात आहे, तुम्ही सगळ्यांनीच बघितलेला आहे. रायगड, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, सिंधुदुर्गला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, खूप मोठ्या प्रमाणात पूर पूर जसा येतोय त्या पद्धतीनं पाणी आता साठलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं अदर डिस्ट्रिक्टमधनं जी मुलं येतात अदर डिस्ट्रिक्टमधून त्यांना डायरेक्टली रायगडला जाता येत नाही. एकतर त्यांना मुंबईला थांबायला पाहिजे, मुंबईमधनं दुसरी ट्रेन करून तिथं जायला पाहिजे, नाहीतर मग directly S T bus travels change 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 करत जायला पाहिजे. एवढी मोठा त्रास त्यांना शंभर टक्के होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर आज जी मुलं गेलेली होती आठ नऊ तारखेची, त्या मुलांना सांगितलं डायरेक्टली चेस्ट आणि हाईटच मेजरमेंट केली आणि परत घरला पाठवले. चेस्ट आणि हाईट मेजरमेंट केली आठ तारखेच्या मुलांना आणि त्या मुलांना परत घरला पाठवलं, लक्षात ठेवा. मग असं जर प्रत्येक वेळी झालं तर मुलांचं नुकसान होणार, मुलांचं येण्या जाण्याचा खर्च होणार, परत त्यांचा हाल पण होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे रायगडवाले पण सेम मुंबईवाल्यासारखं झाले, कारण की त्यांना भरती घ्यायची आहे फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार, पण त्यांना हे हवामान आहे ते हवामान आडवं येताना दिसून येते, लक्षात घ्या. कोणीही टेन्शन घेऊ नका, सगळ्यांचे फिजिकल वेळेत होईल. फक्त पावसामुळे थोडेफार पाच सहा दिवस किंवा एक आठवडा म्हणा पुढे जाऊ शकतं, पण पाऊस गेले तीन ते चार दिवस झाले कंटिन्यू चालू असल्यामुळं अजून सुद्धा इकडं मुंबईचं सुद्धा ग्राउंड झालेलं नाही किंवा सुरू होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर रायगडचे जे ग्राउंड आहे त्या रायगडच्या ग्राउंडला सुद्धा कदाचित महिलांसाठी वीस तारखेदरम्यानच हे रायगडचं ग्राउंड सुरू होऊ शकतं. महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली आहे. आता रायगडवाल्यांनी मुंबईवाल्यांनी खूप महत्त्वाचा विषय आहे, शेवटी लेखी परीक्षेसाठी सांगतो. रायगड आणि मुंबईसाठी लय लय तर आठ दहा ते पंधरा दिवसच तुम्हाला भेटणार आहेत. रायगडवाले आणि मुंबईवाल्यांना लय लय तर आठ ते पंधरा दिवसच तुम्हाला भेटणार आहेत तुमच्या लेखीसाठी. तर तुम्ही काय करायला पाहिजे, महत्त्वाची सूचना देतोय. जे सात जुलैला पेपर होणार आहेत आणि चौदा जुलै जुलै चौदा जुलैला पण जे पेपर होतील, तर सात जुलैचे जे पी डी एफ आहेत, जवळजवळ बावीस घटकामध्ये बावीस जिल्ह्यामध्ये हे पेपर झालेले होते, ते सगळे पी डी एफ आपल्याकडे एकाच पी डी एफमध्ये केलेले आहेत. जवळजवळ बावीसशे प्रश्न आहेत. तो बावीसशे प्रश्नांचा संच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेला आहे आणि दरवेळी दोन दोन तीन तीन तासाला रिपीट करतोय मी, ते तेच तेच परत टाकतोय. तर ते प्रश्न तुम्ही काय करायचं आहे, टाइम लावून सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर प्रश्नांचे कशी पद्धती आहेत तुम्हाला कळून येईल की बाबा मॅथ्सवरती कशा पद्धतीने आहे, रिझनिंगवरती कशा पद्धतीने आहे, जॉग्राफी कशा पद्धतीने आहे, हिस्ट्री कशा पद्धतीने आहे, करंट अफेअर कशा पद्धतीने आहे. अशा पद्धतीने जे काही हे आहेत तुमचे घटक आहेत, पोर्शन आहे, त्या पोर्शन रिलेटेड कशावरती जास्त भर आहे ते तुम्हाला कळून येईल. प्रत्येक प्रश्नामध्ये या या टॉपिकवरती जोर आहे किंवा मॅथ्सला बघायला गेलं तर मग कोणत्या प्रश्न जास्तीत जास्त रिपीटेड होत आहेत, इकडं पण आलेला आहे, तिथं पण आलेला आहे, तिथं पण आलेला आहे. तो अशा पद्धतीने तुम्ही एक स्वतःची एक नोट्स काढून ठेवा स्वतःच्या आणि त्याच्यावरती तुम्ही फोकस करा, त्याच्यावरती जास्त करून भर द्या, जेणेकरून तुम्हाला तेच प्रश्न फक्त डिजिटमध्ये चेंज होईल, म्हणजे संख्या फक्त चेंज होईल, पॅटर्न त्याच पद्धतीने राहू शकतो. त्यामुळं अभ्यास करत असताना तुमचा जर अभ्यास झालेला असेल तर तुम्हाला ह्या बावीस प्रश्नपत्रिका म्हणजेच बावीसशे प्रश्न प्लस त्याच्यासोबत तुम्ही एक एक प्रश्न जरी तयार केला तर ते बावीसशे असे जवळजवळ चार हजार चारशे प्रश्न तुम्ही इझिली तयार करू शकता स्वतः. पण ह्याला वेळ द्यावा लागणार, एवढं लक्षात ठेवायचं. स्वतः वेळ लावून बसा, टाइम काढा, त्याच्यासोबत त्यांची आन्सर की सुद्धा आहेत, तुम्हाला अगोदर दिलेले आहेत, तुम्ही ते बघून मॅच करू शकताय. पण स्वतः टायमिंग लावून ह्या गोष्टी तुम्ही करा, जेणेकरून तुम्हाला मार्क जास्त पडतील आणि तुम्हाला पॅटर्न कळून येईल. उगाच काही पण वाचण्यापेक्षा तुम्हाला पॅटर्न कळून येईल जर तुमचा अभ्यास जास्त प्रमाणात झालेला असेल तर. समजलं, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन सांगतोय. तर ती जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल बावीस प्रश्नपत्रिका एकाच संचमध्ये, एकाच ठिकाणी, एकाच पी डी एफमध्ये, तर तुम्ही एक गोष्ट करायची, मी सांगतो त्या पद्धतीने. स्टेप वन, आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब नावाचं बटन येते, ते केल्यानंतर स्टेप टू, या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे इंग्लिशमध्ये छोटंसं, त्याच्यावर टच करा, पूर्ण पूर्ण व्हिडिओ ओपन होईल. त्याच्यामध्ये खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे म्हणून दिले आणि त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकच्या खाली ब्ल्यू याच्यामध्ये ब्ल्यू लाईन आहे लिंक, त्याच्यावर टच करा, तुम्ही टेलिग्राम चॅनलवर याल. टेलिग्राम चॅनलवर आल्यानंतर आपल्या खाली जॉईन म्हणून बटन येतं, त्या जॉईनला टच करा. आत आल्यानंतर दर दोन ते अडीच तासाला मी ते शंभर जे काही बावीस प्रश्नपत्रिका आहेत त्या मी सेंड करत आहे, तिथं जाऊन तुम्ही ते प्रश्नपत्रिका घ्यायची आहे. समजलं? आणि जर तुम्हाला नाही मिळाली तर मला प्रायव्हेट मेसेज करा, तरीसुद्धा मी प्रायव्हेट मुलांना ते जे आहेत बावीस प्रश्नपत्रिका संच आता झालेल्या प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक घटकाच्या त्या तिथं तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच वेळी मी देऊन टाकेल. समजलं? खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला जर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद क्रॉस करायचा असेल तर या पद्धतीनं तुम्ही पेपरची तयारी करायची आहे. रायगडबद्दल पण मी इन्फॉर्मेशन सांगितली, सकाळी मुंबईची पण इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. अजून सुद्धा दोन तीन दिवसामध्ये योग्य ती इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत योग्य ती व्हिडिओ लवकरात लवकर पोस्ट होईल. पण आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.